चरण टीम कडून एका बाजूला बत्तीस शिराळा तर दुसऱ्या बाजूला टीम आहे वाई तालुक्यातील महत्वाची टीम बोरगावची टीम. जतीन दादा, खऱ्या अर्थाने पंकजदादा वाडकर यांच्या नावाची चर्चा आम्ही पाहिली आहे. पंकजदादा यांच्या पाठीमागे एक मोठं ब्रह्मास्त्र राहिलं आहे. जयराज वाडकर यांच्या अगेन्स्ट पहिला बॉल, पहिला ball outside the off stump, white बॉलचं calling आलाय. एक्स्ट्रा रन मैदानाच्या आतमध्ये आली आहे. चला इथे गोलंदाजाचं नाव आमच्या समोर येईल, अजय the bowler name. चला ट्वेल्थ मॅन येणं गरजेचं आहे. हो, यावेळी पहा लेग स्टंप आणि लेग स्टंपच्या बाहेर टाकलेला हा बॉल, लगातारचे दोन एक्स्ट्रा मैदानाच्या आतमध्ये. चला एक खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचवा जो बारावा खेळाडू असेल गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. अजय,
अजय पाटील ना?
अजय आहेत गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. अजय नायकवडी या नावाची चर्चा इथून पुढे होईल. चला थोडंसं स्पीडअप घ्या. चला चर्चा थांबवायची आहे आणि आमचे ऑफिशियल्स यांच्या माध्यमातून काही सलामसलत केली गेली आहे. चला थोडंसं स्पीडअप घेऊया.
ए भाऊ, थोडस बाजूला हो. तिकडे बस, तिकडे बस.
जयराज याच्या बॅटमधून वीस झोन मध्ये समोरच्या दिशेने क्रिटिकल सिच्युएशन मध्ये आलेला हा फटका जोर कसा आलाय, आलाय तो चौकार, फोर रन्स. धावसंख्येला बहर मिळाला. धावसंख्या सहा या आकड्यावरती पाहायला मिळाली आहे. आपण पाहिलं ना, एका बाजूला टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमकडे नजर वळवल्या गेल्यात. पहिलं षटक अजय नायकवडी. चला बॉल द्यायचा आयोजन कमिटी. अरुण दादा बॉल द्या, एक जुना बॉल द्या, पटकन द्या, नवीन बॉल द्या. पहिली ओव्हर चालू आहे. न्यू बॉल, नवीन बॉल मैदानाच्या आतमध्ये दिला जाईल. एक महत्वाची लढत आहे दोन्ही टीमसाठी, लढाई अस्तित्वाची आहे. या स्पर्धेमध्ये टिकून राहणारी लढाई पाहायला मिळाली आहे. जयराज वाडकर हे मोठं नाव आहे. पश्चिम महाराष्ट्र सारख्या स्पर्धेमध्ये या खेळाडूने अफलातून खेळी केली आहे. या खेळाडूची नेहमी चर्चा राहिली आहे. वाई तालुक्याकडून बोरगाव गावाकडून हा खेळतो, तो स्ट्राईक एंड वरती आहे. हो, यावेळी मात्र स्विंग आणि मिस, बीट केला, डॉट बॉल आला. या पट्ट्याने सांगितलं, अरे क्यों पडे हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में. मैदानाच्या आतमध्ये टक्कर ही काटेकी आहे. म्हणूनच म्हटलं आता ना, चर्चा याही बाबत होईल, चर्चा होईल. हो, यावेळी खोलवरचा बॉल आहे, शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक आहे, दशरथला पाठीमागे पाठवलंय. डॉट बॉलचा कॉल आलाय. धावसंख्येकडे नजर वळवली तर सहा धावा. आतापर्यंत बॉलचा खेळ संपलाय तो तीन, अजूनही पंधरा बॉलचं येणं बाकी आहे. जयराज हो, यावेळी पहा उसळी घेणारा बॉल, भन्नाट वेगाने हार्डर लेंथ वरती हात आलेला बॉल, धावसंख्येला ब्रेक दिला. त्याचबरोबर कृष्णा धोंडे यांचा आपण या मुख्य व्यासपीठावरती, मुंबई पोलीस आहेत कृष्णदादा आणि येस कृष्णदादा एक ग्रेट पर्सनॅलिटी, एक ग्रेट व्यक्तिमत्व आणि नेहमीच ओ यावेळी उडवला, लॉफ्ट केला, एरियल रूट दिले गेले, क्षेत्ररक्षक त्याच्या खाली. ओ ओ इथे काय घडलं, तारेचा वेध. त्यानंतर मात्र विलासदादा या विलासदादा धोंडे यांचाही आपण करूया या ठिकाणी यथोचित सन्मान. विलासदादा, आपलाही खेळ या स्पर्धेच्या दरम्यान फार उत्कृष्ट राहिला. आयोजन कमिटीच्या वतीने आम्ही आपले आभार मानतो, आपण या ठिकाणी आलात. आपल्या संघाची एक चांगली आणि सुरेख कामगिरी राहिली. जय पराजय नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि मात्र यावेळी पहा जयराज आहेत आणि जयराजने मात्र टोले जंग फटकेबाजी केली आहे. आणखी एक दमदार ठोकलाय तो चौकार, फोर रन्स. एका षटकाचा खेळ समाप्तीच्या दिशेने गेलाय आणि धावफलकावरती धावसंख्या ट्वेल्व रन्स, बारा धावा धावफलकावरती लगावण्यामध्ये यश मिळालंय. पहिल्या षटकाचा खेळ, चला थोडंसं स्पीडअप घ्या. नवीन गोलंदाज गोलंदाजीच्या ट्रॅकवरती अनुज नायकवडी हा गोलंदाज नेहमी फलंदाजांना रोखण्यामध्ये त्याला यश मिळालंय, ही त्याची एक वेगळी ओळख आहे आणि तो आलाय गोलंदाजीच्या ट्रॅकवरती. चला दशरथ स्ट्राईक एंड वरती आहे. दशरथ वाडकर हे नाव रायझिंग स्टार असं म्हणून अनेक काळ त्यांच्या नावाची चर्चा राहिली आहे. मात्र अनुज नायकवडी यांच्या अगेन्स्ट त्यांची रणनीती. हो, यावेळी लॉफ्ट केला, एरियल रूट दिले गेले, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या खाली कॅच ड्रॉप झाला. मी खऱ्या अर्थाने थोडस प्रेशर केलंय, त्या क्षेत्ररक्षकाचं नाव आमच्यापर्यंत येईल. स्वप्नील दादा, आपण थोडस लक्ष वेधलं आणि दरम्यान मात्र कॅच ड्रॉप झाली आहे. आणि आकडे तज्ञ पश्चिम महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट समालोचक निलेशजी मर्डेकर यांचं या ठिकाणी आगमन झालंय. या ओव्हर नंतर मात्र आपण त्यांच्या वाणीमध्ये या मॅचचा थरार ऐकणार आहोत. सलग नऊ वर्ष या स्पर्धेला भेट देत आहेत आणि ही स्पर्धा कव्हर करतायत. मात्र यावेळी पहा, अरे साहिल पर खड़े होकर हुनर तैरने के नहीं आते, बिना कश्ती के कोई समुद्र पार किया नहीं जाता, तूफान तो कहीं आते हैं और जाते हैं, इन लहरों के सफर में मंजिल से यारी रखो, कभी रुख मोड़ते हो तो इस गेंदबाज को कभी तोड़ते हो. हा तोडणारा फटका ठोकलाय तो षटकार, सहा धावा ऍक्शन रिप्ले मध्ये पाहायला मिळाला. जयराज वाडकर या नावाची चर्चा इथून पुढे केली गेली आहे. कमालीची बॅटिंग त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. The great knock Jayraj Wadkar in action मध्ये अनुज नायकवडी यांच्या अगेन्स्ट एकोणीस धावा. हो हो यावेळी पहा मिस टाइम आहे, behind the wicket declare zone मध्ये. चला बॉल द्यायचा आयोजन कमिटी, चला बॉल द्या, थोडस स्पीडअप घ्या.
सातत्याने नऊ वर्ष ज्या समालोचकाने या स्पर्धेला पर्वणी दिली ते आमचे निलेशजी मर्डेकर, आकडे तज्ज्ञ पश्चिम महाराष्ट्र, त्यांचं आगमन या व्यासपीठावरती झालं. आयोजन कमिटीच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आहे. या सीझनला खऱ्या अर्थाने त्यांची अनुपस्थिती कुठेतरी खटकली, मात्र त्यांनी वेळात वेळ काढून इथे उपलब्ध राहिले, त्यांचेही आभार. मात्र जाऊया बॅक ऑन the cricket. गोलंदाज अनुज नायकवडी, पुढचा बॉल जयराज साडी. हो, यावेळी मात्र ओव्हर the covers super cover मध्ये प्रोडक्शन आहे. एक धाव घेतली आहे. दशरथला स्ट्राईक एंड वरती आणलाय. जयराज आणि दशरथ ही जोडी बोरगाव टीमची नौका समुद्र किनारी घेऊन जाण्यासाठी संघर्षमय लढाई लढते. पहा धावफलकावरती धावसंख्या twenty one after the one point four balls will be completed. एक पूर्णांक चार बॉलचा खेळ संपलेला आहे. असं म्हटलं जातं ना, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होता है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान भरी जाती है. डायरेक्ट हिट, यस, कंप्लीट केली आहे का हा एक प्रश्न आहे. अंपायर कॉल, I think काय निर्णय असेल? बराच काळ पंचांनी निर्णय घेतला, वेळ घेतला आणि त्यांनी सांगितलं बॅटर वॉज सेफ. एक धाव धावफलकावरती ट्वेंटी टू, बावीस धावा. जयराज पुन्हा एकदा इन ऍक्शन मध्ये आलेत. जयराज यांच्याकडे नजरा वळवल्या गेल्या. त्यांनी सांगितलं, अरे सामने हो मंजिल ना तो रास्ता ना मोड़ना, जो मन में हो ख्वाब वो ना तोड़ना, हर कदम पे मिलेगी तुझे कामयाबी, बस सितारा छूने के लिए कभी जमीन मत छोड़ना. जमीन सोडायची नाहीये. हो, यावेळी पहा लेग स्टंप आणि लेग स्टंपच्या बाहेरचा बॉल. ट्वेंटी थ्री, अजूनही एकही फलंदाज बाद झाला नाहीये. वाईड प्लस एक, पंच वाईड प्लस एक आहे का? यस, दोन धावा अंकित केल्यात. चोवीस धावा धावफलकावरती आहेत.
वाईट प्लस एक आहे.
हो, यावेळी बॅकफूटवरती गेलेत. सुपर मध्ये प्रोडक्शन दिले गेले. एक धाव घेतली आहे. धावसंख्या दोन षटकाराच्या पाठीमागे पंचवीस धावा या धावफलकावरती लगावण्यामध्ये यश मिळालंय. पहा, दोन खेळां दोन ओव्हरचा खेळ संपला. आपण तिसऱ्या ओव्हरकडे जाऊया आणि कॉमेंट्री बॉक्समध्ये बदल करूया. आजच्या दिवसामध्ये शेवटच्या क्षणी का होईना निलेशजी मर्डेकर सर संध्याकाळी गावीही चाललेत. मात्र पहा, एखाद्या आयोजकावरती किती प्रेम असावं आणि अरुण कदम यांच्यावरती विशेष प्रेम हे नेहमीच निलेश सरांनी सांगितलंय की समालोचन क्षेत्रामध्ये के एस के सारख्या प्लॅटफॉर्मवरती आम्हाला ज्यांनी मार्गदर्शन दिलं, ज्यांनी संधी दिली, त्यांची स्पर्धा मी कधीही आयुष्यामध्ये सोडणार नाही, हा त्यांचा ध्यास. आणि आकडे तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यांचा आपण करूया या ठिकाणी शुभसन्मान. आणि या स्पर्धेला एक दिवस का होईना अरुण कदम यांनी या स्पर्धेसाठी मला आमंत्रित केलं, मला स्पर्धेमध्ये शिरकत करण्यासाठी भाग पाडलं, त्यांचं मी हृदयाच्या अंतकरणापासून आभार मानतो. Thank you. Back to the commentary box Nilesh sir.
धन्यवाद ज्यांचा आवाज तुम्ही आतापर्यंत कॉमेंट्री बॉक्समधून ऐकलात. पश्चिम महाराष्ट्र टेनिस बॉल क्रिकेटचा भारदस्त आवाज अर्थात शैलेश जाधव सरांचा आवाज तुम्ही सकाळपासून ऐकत आहात. त्याचबरोबर तुषार जांभळे सरांना तुम्ही आतापर्यंत कॉमेंट्री बॉक्समधून ऐकलात. आजच्या दिवसातली ही शेवटची मॅच आहे. एका बाजूला चरण संघ आहे तर एका बाजूला बोरगावचा संघ आहे. अशी लढत तुम्हाला पाहायला मिळेल. तिसऱ्या पंचांकडे रेफर केलेला आहे. ऑन फील्ड पंचांनी आता ट्वेंटी टू यार्ड या वाहिनीच्या माध्यमातून त्याची पडताळणी केली जाईल. प्रत्यक्षात या बॉलच्या पाठीमागे घडलंय काय? निर्णय प्रलंबित आहे. निर्णय जसा आमच्यापर्यंत येईल तसं मात्र आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचू. आई जननी भवानी माता क्रिकेट क्लब खांबील चोरगे आयोजित आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीस पर्व नववे आपण सर्वजण अनुभवत आहोत. बॅटची आतली कडा लागून बॉल यष्ट्यांच्या अगदी मधून ट्रॅव्हल झालेला आहे आणि त्या कारणाने फलंदाज आउट होऊन माघारी येतील. फलंदाज क्लीन बोल्ड होत आहेत. एका बाजूला आपण चर्चा करतोय टीम श्री निनाई देवी स्पोर्ट्स चरण विपक्ष श्री चवणेश्वर क्रीडा मंडळ बोरगाव अशी लढत आहे. एका बाजूला बत्तीस शिराळाचा संघ आहे चरण, तर एका बाजूला वाई तालुक्यातला संघ आहे बोरगाव. अशी लढत तुम्हाला पाहायला मिळते. बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये संकेत वाडकर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी बॉलर तयार. बॅटची कडा घेऊन बॉल डिक्लेअर झोनमध्ये चाललेला आहे. एका धावेसाठी एकच धाव बॉलच्या पाठीमागे मिळेल. षटक क्रमांक तीनचा खेळ सुरू आहे आणि गोलंदाजी मार्गवरती संजय यांनी आतापर्यंत दोन बॉल टाकले, एकच धाव खर्च केले. धावसंख्या आहे तब्बल आतापर्यंत सव्वीस धावा धावफलकावरती आतापर्यंत आहेत. अजूनही चार बॉलचा खेळ बाकी.
आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीस नवं पर्व. खोलवर टप्प्याचा बॉल हवेत खेळण्याचा प्रयत्न केलाय. दोन खेळाडू बॉलचा पाठपुरावा करतील, बॉलची फेकी होईल. अखेरकार सीमारेषेलगत अडवण्याचा प्रयत्न निष्फळ. बॉल सीमारेषा पलीकडे, चार चौकार. एक चांगला फटका येतो, धावसंख्या वाढवणारा आहे टीम बोरगावसाठी. या धावा महत्वाच्या आहेत. प्रथम बॅटिंग करताना धावसंख्येने भरारी घेतली. तीन बॉलचा खेळ समाप्त होतोय. धावा धावफलकावरती आहे तब्बल आतापर्यंत तीस. अजूनही तीन बॉलचा खेळ बाकी. एका बाजूला संजय आहेत, चरण टीमचे खेळाडू. प्रतिभा त्यांच्याकडे चांगली आहे. बॅटिंगमध्ये आपण चर्चा करतोय. एका बाजूला संकेत, दुसऱ्या बाजूला दशरथ. पंचाने सांगितलं की दिशाहीन बॉल आहे. एका बाजूला संकेत वाडकर, एका बाजूला दशरथ वाडकर. हे दोन्ही खेळाडू ऑलराऊंडर आहेत. एका बाजूला संजय यांचा भेदक मारा, दिशाहीन बॉल टाकला, एकच धाव. स्कोर बोर्ड मध्ये जोडूया, स्कोर बोर्डला पुढे नेऊया. एकतीस धावा. प्रथम बॅटिंग करताना टीम बोरगाव. एक पाय पुढे काढलाय आणि त्यानंतर मिड विकेटला बॉल पाठवलाय. सीमारेषा पलीकडे मिळाला मोका, दिला संकेत संकेत वाडकर यांनी या बॉलवरती ठोका. सरळ सहा धावांचा शक्ती आणि युक्तीचा या बॉलच्या पाठीमागे संकेत वाडकर यांनी साधलाय मेळ. या बॉलवरती गेलाय चांगला खेळ. या बॉलची उडान बोरगाव टीमसाठी संकेत वाडकर यांचा सहाचा लगान षटकार. पुन्हा वेगाने बॅट फिरवली. यावेळेला संजय यांनी कमबॅक जोमाने केलंय. हा बॉल इथे डॉट. चला घाई करा, अधिकचा वेळ घेऊ नका. हळूहळू अंधार वाढू लागलेला आहे आणि टीम चरणला यानंतर बॅटिंग करायची आहे, याची आपण नोंद घ्या. त्यामुळे टीम चरण आपण घाई करा. शेवटचे काही बॉल अजूनही बाकी आहेत. एकच बॉलचा खेळ बाकी आहे. सामना तीन षटकांचा आहे. क्वार्टर फायनलची मॅच, जो संघ जिंकेल तो पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल, म्हणजे सेमीफायनलमध्ये व्हाईट प्लस वन अशा जोडल्या जातील स्कोअर बोर्डमध्ये धावा दोन. धावसंख्येचा वेग आता वाढलेला आहे. धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे थर्टी नाईन, एकोणचाळीस धावा धावफलकावरती. शेवटच्या एका बॉलचा खेळ बाकी. हाही बॉल सोडून दिलेला आहे. पंचाने सांगितलं दिशाहीन आहे. हा बॉल पुन्हा एकदा टाकावा लागेल. या गोष्टी टाळाव्या लागतील, कारण एका बाजूला चरण टीमला बॅटिंग करायची आहे.
आक्रमण केलं, एक पाय पुढे काढत खेळाडू धावतायत बॉलच्या दिशेने आणि पकडलाय कॅच. वेल जज कॅच. धक्का क्रमांक लागलाय दुसरा. पहिला डाव संपलाय. बोरगाव टीमने बॅटिंग करताना बनवलेले आहेत धावा तब्बल चाळीस विजयासाठी बनवायच्या आहे टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमला एक्केचाळीस, येणारे बॉल अठरा. चला मॅचला सुरुवात होईल. एका बाजूला पहिला डाव संपलाय, दुसऱ्या डावाकडे आपण वळूया. वाटचाल परंपरेची परंपरा, भव्य दिव्य स्पर्धेची कुंभ मेळा क्रिकेटचा संघर्ष चेंडू आणि बॅटचा, आणि हा संघर्ष मैदानाच्या आतमध्ये चरण विरुद्ध बोरगाव असा रंगलेला आहे. एका बाजूला बत्तीस शिराळा विरुद्ध वाई, एका बाजूला चरण विरुद्ध बोरगाव अशी लढत. पहिला बॉल, बॉलर तयार. अंगाला भेदणारा बॉल सहजरित्या वळवण्याचा प्रयत्न होता. एक सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न चालवला गेलाय. बघता बघता या बॉलच्या पाठीमागे दोन धावा सहजरित्या पूर्ण होत आहेत. सुरुवात केली दोन धावेने टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमने. पहिले षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्गवरती वेगावरती स्वार होणारा वाई तालुक्यातील बोरगाव गावचा दशरथ वाडकर, तर बॅटिंगसाठी एका बाजूला अजय आणि त्यांच्या जोडीला सुजित. ही आक्रमक जोडी आहे चरणची मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी आलेली आहे. अनेक वेळा या ही जोडीने चांगला खेळ केलाय. जोडी आक्रमक आहे, प्रतिभावंत आहे, या जोडीकडे क्षमता आहे, परंतु आज चांगला खेळ करावा लागेल. या बॉलच्या पाठीमागे फक्त आणि फक्त आले एक सिंगल धाव. दोन बॉलचा खेळ संपलेला आहे, अजून चार बॉलचा खेळ बाकी आहे. संपूर्ण डाव अठरा बॉलचा आहे, तीन षटकांचा आहे. पाठलाग करायचा तो एक्केचाळीस धावांचा, तीन बनलेले आहेत. दशरथ वाडकर पुन्हा तयार.
एक पाय पुढे काढत खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये. इथे आला तो डॉट, मिळणार नाहीये कोणतीही धाव. पण सुरुवात चांगली करावी लागेल टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमला. कारण एक्केचाळीस धावसंख्येची चिरफाड करताना सुरुवात दहा ते बारा धावांची झाली तर निश्चित मॅच बनू शकते. परंतु पॉवर प्लेच्या षटकामध्ये चांगली बॅटिंग, पायांचा वापर केलाय, पॉवर प्ले तोडण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षकांच्या मध्ये आहे. मोठं अंतर आणि बॉल जाईल सीमारेषा पलीकडे. सरळ चार धावांसाठी. दोन क्षेत्ररक्षकांच्या गॅप आहे मोठा आणि नाही होणार या बॉलच्या पाठीमागे धावांचा तोटा. बॉल सीमा पार, चौकार येतो या बॉलच्या पाठीमागे आणि याची नितांत गरज आहे टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमला. या बॉलच्या पाठीमागे चार आल्यात. बॅटिंग करताना चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये केलाय फलंदाज सुजित. याच प्रकारची बॅटिंग करावी लागेल. स्ट्राईक घेतलं आणि चार धावा त्यांनी अंकित केल्या. दशरथ वाडकर तयार, रफ्तारचा राजा, आक्रमण केलंय, वेगाला प्रतिउत्तर, खेळाडू लॉंग ऑनला आणि इथे पहा कॅच पकडण्याचा प्रयत्न अखेर यशस्वी झाला आणि चांगलं क्षेत्ररक्षण सीमारेषेलगत. शुभम, धक्का क्रमांक पहिला लागलाय. ज्या सुजित यांनी आशा पल्लवित केल्या होत्या ना, त्या सुजित आता चाललेत माघारी. एक चौकार त्यांनी खेळला, आउट होऊन माघारी जात आहेत. त्यांच्या जागेवरती मैदानाच्या आतमध्ये आता येत आहेत निखिल. बॅटिंग करण्यासाठी मिड ऑर्डर मध्ये येत आहेत. एक्केचाळीस धावसंख्येचा पाठलाग करताना चांगला खेळ करावा लागेल. एक्केचाळीस ची गरज आहे. चरणने पहिला गडी गमावलेला आहे. आज संघर्ष करावा लागेल. काय कसोटीचा आहे, परंतु कसोटीला सांगा की वारसा संघर्षाचा आहे आणि तो संघर्ष आज निनाई देवी स्पोर्ट चरणला करावा लागेल. दशरथ वाडकर प्रश्नरूपी येणाऱ्या बॉलला आज उत्तर म्हणून फलंदाजांना उभं राहावं लागेल. एक सिंगल धाव बॉलच्या पाठीमागे मिळेल. धावा धाव फलकावरती येत आहेत. आठ धावा, एक्केचाळीसचा पाठलाग करायचा आहे. शेवटचे काही बॉल ची आपण चर्चा केली आणि काही बॉलमध्ये फार कमी धावा शेवटच्या खर्च केलेल्या आहेत दशरथ वाडकर यांनी. इथून पुढे आता समीकरण बदललेलं आहे. येणारे बारा बॉल आणि बारा बॉलच्या पाठीमागे विजयासाठी धावा बनवायच्या आहेत. ते समीकरण आहे तेहतीस धावांचं, बारा तेहतीसचा थरार. अजूनही सामना बाकी है. मंजिल मिलेगी तो रास्ते पे चल तो सही, राह बनेगी तू आज कुछ कर तो सही. आणि आज फलंदाजांना काहीतरी करावं लागेल. बारा तेहतीसचा थरार आहे. प्रतिषटकाच्या पाठीमागे कमीत कमी सोळा धावा. पदलालित्याचा वापर केला, पुढे आले, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क होऊ शकला नाही. हा डॉट आलाय, त्यामुळे अकराच बॉल शिल्लक आहेत, बनवायचे आहेत धावा तेहतीस. फलंदाजांकडे ती प्रतिभा आहे. पण अनेकदा चर्चा करतो की निखिल आणि त्यांच्या सोबतीला अजय ही जोडी चांगली बॅटिंग करू शकते. अनेक एक गाव अकराचे आपण स्पर्धा पाहिलेल्या आहेत आणि या जोडीने नेहमीच चांगला खेळ केलाय. परंतु आज संघ ज्यावेळेस अडचणीच्या पेचामध्ये अडकलाय त्यावेळेस मात्र अजय आणि निखिलला चांगला खेळ करावा लागेल. धावा कुटाव्या लागतील. हळूहळू अंधार वाढत चाललेला आहे, परंतु पहा अशाही परिस्थितीमध्ये चांगली बॅटिंग करावी लागेल.
परिस्थितीला शरण जाऊ नका, तर परिस्थितीवरती मात करा. हा डॉट आलाय. एका बाजूला आता बॉल कमी होत आहेत, धावा तिथेच तिथेच राहत आहेत. जब टूटने लगे हौसले तो बस ये याद रखना, बिना मेहनत के तब तो ताज नहीं होता. ढूंढ लेना अंधेरों में मंजिल, जुगनू कभी रोशनी का मोहताज नहीं होता. स्वतःच्या वाटा स्वतःला शोधाव्या लागतील. परंतु इथे आणखीन एक डॉट बॉल येतोय. एका बाजूला वेग आणि त्या वेगावरती स्वार होत संकेत वाडकर आता मैदानाच्या आतमध्ये धारदार गोलंदाजीचे वार करतायत, परंतु या वेगाला फलंदाजांना प्रतिउत्तर द्यावं लागेल. आज आत्मविश्वासाला साथ घालावी लागेल. वीज ही पाण्यामध्ये असते, तिला गतीची गरज असते. आत्मविश्वास आपल्यामध्येच असतो, त्याला आज साथ घालावी लागेल. पायांचा वापर केलाय, पुढे आले, बॉलच्या मिनिट पर्यंत पोहोचले. लॉंगॉनला खेळाडू, बॉलची फेकी. फार वेळानंतर एक धाव मिळालेली आहे. हळूहळू मैदानाच्या आतमध्ये अंधाराचं साम्राज्य वाढत चाललंय. धावा धाव फलकावरती आलेले आहेत आता नऊ. इथून पुढे बनवायचे आहेत धावा बत्तीस आणि येणारे बॉल शिल्लक आहेत आठ. आठ बॉल बत्तीस ची मॅच अजूनही जिवंत आहे निनाई देवी स्पोर्ट्स चरण या टीमसाठी. बत्तीस शिराळा विरुद्ध वाई, चरण विरुद्ध बोरगाव. हाही बॉल डॉट आलाय. सात बॉल बत्तीस ची गरज. आता रिंकू सिंग व्हावं लागेल, चांगली बॅटिंग करावी लागेल, धुडगूस घालावा लागेल, धुमाकूळ घालावा लागेल, संघर्ष करावे लागतील, प्रयत्न करावे लागतील, जिद्द चिकाटी याही गोष्टी महत्वाच्या आहेत. सात बॉल बत्तीस ची गरज. भले यशस्वी होण्याची खात्री असो किंवा नसो, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा आपल्याजवळ नेहमी असली पाहिजे. आणि संघर्ष करताना धावा किती मिळतील, तर या बॉलच्या पाठीमागे कोणती धाव घेणे संकेत पाहायला मिळाले नाहीत. येणारे आता बॉल शिल्लक आहेत तब्बल सहा. विजयासाठी धावा बनवायच्या आहेत बत्तीस. आणि स्ट्रायकर एंडला मोठी उमेद टीम चरणची अजय. कठीण समय में सबसे बडा सहारा उम्मीद होती है आणि त्याच उमेदीवरती हा सामना अवलंबून आहे. आणि मैदानाच्या आतमध्ये अजय सहा बॉल बत्तीसचा कारनामा करतील का? या खांबील चोरगे गावच्या या स्पर्धेमध्ये इतिहास रचतील का? सहा बॉल बत्तीस ची गरज, आज करावी लागेल चांगली बॅटिंग. अजय तयार. आक्रमण केलंय, पदर त्याचा वापर करत बॉल मिड विकेटला, सीमारेषा पलीकडे. जिंदगी के उस मोड़ पे खड़ा हूं जहां जिंदगी हराना चाहती है, लेकिन अजय सांगतायत की हो, मैं लढना चाहता हूं. आणि मैदानाच्या आतमध्ये लढताना ठोकलाय तो षटकार. बनवायच्या तर सव्वीस, येणारे बॉल पाच. मॅच जिवंत आहे. घायल तो यार परिंदा है, लेकिन जो फिर से उड़ सका वही जिंदा है. आणि अजय आता ती मॅच जिवंत ठेवतील का? शेवटचे पाच बॉल, सव्वीस ची गरज. हो हो इथे पहा, पंचांकडे दाद मागितले, परंतु हा डॉट आलाय. एका बाजूला चार बॉल विजयासाठी बनवायचे आहेत, धावा सव्वीस. सामना कंट्रोल केला बोरगावने.
परंतु आता जो संघ प्रयत्नवादी होता तो संघ नशीबवादी आहे. नशिबाच्या भरोशावरती असणारा सामना. पुन्हा पायांचा वापर, पुन्हा फ्लिक केलाय, अप्रतिम टायमिंग, सुंदर प्लेसमेंट. बॉल सीमारेषा पलीकडे पडून थोडासा उशीर झालेला आहे, परंतु काही नकारात्मक बॉल आले तर सामना जिवंत होईल. अशाच प्रकारचे मोठे फटके आले तर बनवायचे आहेत बावीस येणारे बॉल आता शिल्लक आहेत. तीन बॉल, तीन बॉल बावीसची गरज. टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरणने प्रयत्न चांगला केलाय, संघर्ष चांगला केलाय, फक्त थोडेसे प्रयत्न कमी पडले कारण या टीमने गोलंदाजी केली त्यावेळेस ओसंडून धावा खर्च केल्या, धावसंख्येचा पाठलाग करताना धावसंख्येचं प्रलोभन ठेवता आलं नाही आणि प्रयत्न थोडेसे कमी पडले. मोठे फटके आले परंतु अंधार हळूहळू वाढू लागला आणि त्याचा फटका टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरणला पडतोय. कारण ज्या ज्यावेळेस सायंकाळच्या सत्रामध्ये शेवटची मॅच असते, बॅटिंग टीमला ॲडव्हान्टेज चांगला असतं जो संघ प्रथम बॅटिंग करतो, परंतु धावसंख्येचा पाठलाग करताना बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जावं लागतं. या मॅचची बाकी आहे ती औपचारिकता, परंतु टीम निनाई देवी स्पोर्ट्स चरण आपणही या स्पर्धेमध्ये चांगला खेळलेला आहात, आपल्याही संघर्षाला सलाम. आणि विजयी टीमचं अभिनंदन आपण करूया. हा संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल होतोय आणि आई जननी भवानी माता खांबील चोरगे गावची ग्रामदैवता आहे आणि तिच्या नावाने या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी गेली नऊ वर्ष आपण पाहत आहोत. यंदाचं नवं वर्ष, आतापर्यंत आपण आठ पर्व पाहिली. आणि